आज आपण पाहणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने भोगीची भाजी, जी आपण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवतो. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. भोगीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी ते जवळपास अर्धा पाव वाटाणा, 2 वांगी, त्याचबरोबर हिरवा हरभरा सोलून घेतला, पावट्याच्या शेंगाही अर्धा पाव सोलून घेतल्यात. आता ह्या ज्या आहेत ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत. घेवड्याच्या शेंगा या साफ करताना त्याचं पुढचं आणि पाठीमागचं टोक काढून टाकायचं, त्याचे असे तुकडे करायचे, 1 इंच इतके तुकडे करायचे, पण त्याची जी बाजूची जी शीर आहे तीही आपल्याला काढून टाकायची. म्हणजे जेव्हा आपण शेंग तोडतो तेव्हा ती शीर आपोआप निघते. हे पहा, एक शेंग मी साफ केली, ते तुम्हाला दुसरीही करून दाखवते. आणि घेवड्याच्या शेंगांमध्ये बऱ्याचदा मध्यभागी अळई असते, त्यामुळे हे बघा ही अशी शीर काढून टाकायची. म्हणजे आपण जेव्हा भाजी खातो तेव्हा ती घशामध्ये तिचा आपल्याला त्रास होत नाही किंवा दातामध्येही ती येत नाही. अशा पद्धतीने आपल्याला या घेवड्याच्या शेंगाही स्वच्छ करून घ्यायच्या. 2 वांगी घेतलेली आहेत, गाजरचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा बटाटाही मी इथे घेतलेला आहे. तुम्ही हवं तर अर्धी वाटी शेंगदाणे घालू शकता. आता इथे आपल्या सर्व भाज्या ह्या स्वच्छ करून झालेल्या आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप अशा रंगबिरंग मस्त दिसत आहेत. आता ह्या ज्या भाज्या आहेत याच्यामध्ये आपल्याला ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. 2 ते 3 पाण्याने मी इथे ह्या स्वच्छ धुवून घेते. भोगीची भाजी बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. कढई तापत ठेवूया, थोडीशी तेलाची धार टाकायची आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, ह्या तिखटवाल्या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या असे त्यांचे तुकडे करायचे आणि त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत सुरुवातीला. आता या मिरच्या भाजून आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. त्याचबरोबर मी ते पाव वाटी ओलं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व जे आहे खोबरं, जिरं, हिरवी मिरची, लसूण हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडासा अद्रकचा तुकडा टाकला तरी चालेल, पण मी इथे घातलेलं नाही. मिक्सरमध्ये पाण्याचा वापर न करता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. कढई तापत ठेवूया. आपल्याला आता भाजीला फोडणी द्यायची आहे. 3 चमचे तेल घालायचं. भोगीच्या भाजीला थोडंसं तेल हे जास्तच वापरायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालूया पाव चमचा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर आपल्याला घालायचा आहे फक्त अर्धा चमचा घरातील साठवणुकीतला मसाला, 1 चमचा धने पावडर आणि हळदही कमीच वापरायची. मी इथे फक्त पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण भाजल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण मगाशी पाणी न घालता वाटलेलं होतं ते जाडसर वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही ओल्याऐवजी सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. चांगलं मंद गॅसवरती हे वाटण आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सफेद तीळ. मी इथे जवळपास 1 चमचा सफेद तीळ घालते. तीळ घातल्यानंतरही आपल्याला हे तीळ चांगले यामध्ये भाजून घ्यायचे. सफेद तीळ घातल्यानंतर आता आपण सर्व ज्या भाज्या मगाशी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या त्या या कढईमध्ये घालूयात आणि एकसारख्या हलवत आपण या लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती परतून घेऊयात. भाज्या जेव्हा आपण परततो तेव्हा खूप सुंदर सुवास सुटतो. एकसारखा हलवत मी इथे जवळपास जोपर्यंत वांग्याचा वगैरे रंग चेंज होत नाही तोपर्यंत भाजी हलवून घेते. पण त्याआधी आपण घालूया चवीनुसार मीठ. मी इथे मीठ घालते आणि पुन्हा एकदा चांगल्या 2 ते 3 मिनिटं आपल्याला ह्या भाज्या एकसारख्या हलवत चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. अशी भाजी चांगली परतली गेली की तिची चवही आणखी छान लागते. आता तुम्ही पाहू शकता की इथे वांग्याचाही रंग बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तुम्ही हवं तर ह्या भाज्या वाफेवरती शिजवून घेऊ शकता, पण मी इथे पाण्याचा वापर करणार आहे. मी इथे जवळपास एक छोटा ग्लास पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालायचं म्हणजे भाज्या ह्या पटकन शिजतील आणि आपल्याला सारखं सारखं मध्ये चेक करावे लागणार नाही, कारण की हरभरा आणि पावटा शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. पाणी घालूयात. आता आपण हे जर एक चांगली याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम करून यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवायचं. झाकण व्यवस्थित ठेवायचं, त्याची वाफ जाऊ द्यायची नाही. आता 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर किंवा 5 मिनिटं झाल्यानंतर पुन्हा हे झाकण काढून आपण चेक करूया आणि एकदा चांगलं पळीच्या साहाय्याने हलवून घेऊयात, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. अजून थोडीशी कसर जाणवते. तुम्ही हवं तर वाफेवरही शिजवू शकता, मी मागाशीच सांगितल्याप्रमाणे. पण वाफेवर शिजवायचं म्हटलं की थोडंसं त्याला सारखं आपल्याला चेक करावं लागतं. आता इथे जवळपास मी 4 टेबलस्पून दाण्याचा म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालते.
पुन्हा आपल्याला झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटं पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटं इथे झालेले आहेत. 3 मिनिटांनंतर मी पुन्हा झाकण काढून चेक करते. यामध्ये आपण बाहेरचे कोणतेही दुसरे जास्त मसाले घातलेले नाहीत, त्यामुळे ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रासही होणार नाही किंवा ही भाजी तुम्ही अशी विदाऊट भाकरीशिवाय नुसती खाऊ शकता. खूप चवीला छान लागते. मस्त आता बऱ्यापैकी आपल्या इथे पाणीही आटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर. एखादा मिनिट आणखीन गॅस चालू ठेवला होता. ही पहा मस्त भाजी आपली इथे तयार झालेली आहे. खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. अशा पद्धतीची भोगीची भाजी या संक्रांतीला सॉरी या भोगीला तुम्ही अवश्य बनवून पहा. चवीला खूप भारी लागते. आणि त्याचबरोबर आपल्याला कधी जर असं वाटत असेल की नुसती खावी तरी तुम्ही अशी भोगीची भाजी बनवू शकता. खूप चविष्ट होते आणि यामध्ये सगळ्या प्रकारच्या बऱ्याच प्रकारच्या भाज्या येतात, त्यामुळे लहान मुलांसाठी ही भाजी खूप पौष्टिक आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. माझ्या सर्व सबस्क्राईब कुटुंबाला माझ्याकडून भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. Bye bye.